महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत वेंगुर्ले उपजिल्हा रुग्णालयात आयोजित कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहिमेला रुग्णांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अत्याधुनिक कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून रुग्णांची मौखिक, गर्भाशय ग्रीवा आणि स्तनाच्या कर्करोगासाठी तपासणी, स्क्रीनिंग आणि समुपदेशन करण्यात आले. वेंगुर्लेत या मोहिमेचा शुभारंभ जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी व शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. वेंगुर्ला येथील उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ले येथे महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत अत्याधुनिक कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून आयोजित केलेल्या कर्करोग तपासणी मोहिमेचा शुभारंभ सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते फीता कापून, तर शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरात भाजपाचे तालुका अध्यक्ष विष्णू परब, ठाकरे सेनेचे उपतालुका प्रमुख संजय गावडे, डॉक्टर संजीव लिंगवत, रोटरी क्लबचे अध्यक्ष आनंद बोलेकर, वरिष्ठ अधिकारी राजेश घाटवळ, उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रथमेश नाईक, किरण कुबल, कार्मेस अल्मेडा, किरण खानोलकर, इनरव्हील क्लबच्या अध्यक्ष अपर्णा बौलेकर, वृंदा गवंडळकर, आकांक्षा परब आदींचा समावेश होता. सर्वप्रथम या व्हॅनचे रोटरी क्लबच्या वतीने वैद्यकीय अधिकाऱ्यांना गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या अत्याधुनिक कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून रुग्णांची मौखिक, गर्भाशय ग्रीवा आणि स्तनाच्या कर्करोगासाठी निदान करण्यात हा आलेल्या पथकात डॉक्टर एच के मनेर, डॉक्टर गणेश मर्डेकर, रुचा प्रभू, योगेश कांबळे, राजेश पारधी, संतोष खानविलकर, रजत जोशी, नेहा पडते, शिल्पा दळवी, महादेव हिंगले, सुनील धोपावकर यांच्या माध्यमातून रुग्णांची तपासणी करण्यात आली. उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप सावंत, डॉक्टर निखिल बुड्डावार, परिसेविका श्रीनिधी घाटवळ, डॉक्टर अमोल गबाळे, डॉक्टर शुभम धारगळकर, डॉक्टर किरण कुंटे, डॉक्टर निखिला बेडावार, डॉक्टर सत्यम आगलावे, फार्मसी अधिकारी दिनेश राणे, परी प रजकता मोरझळकर, मंगल पवार, प्रियांका कारीवडेकर, समीक्षा पारकर, अस्मिता वराडकर, फार्मसी अधिकारी अनुजा मोरे यासह अन्य स्टाफच्या कर्मचाऱ्यांनी तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे डॉक्टर सुप्रिया रावळ, डॉक्टर महोदय मुंडे, श्याम चव्हाण, संजना माचेमाडकर, तनुश्री नाईक यांनी हे शिबिर यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.
गेल्या काही वर्षापासून आपल्या सर्वांना माहीत आहे की कॅन्सरच्या कॅन्सरच्या रुग्णामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यातले महत्त्वाचे कॅन्सर म्हणजे एक तर एकतर ओरल कॅन्सर, त्याला मुखाचा कॅन्सर म्हणतो, किंवा आपल्या लेडी महिलांमध्ये स्तनाचा कॅन्सर, तसेच गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर हे तीन प्रामुख्याने कॅन्सर हे जास्त प्रमाणात आपल्याला गेल्या काही प्रमाणात वाढले, लक्षण वाढलेले आहेत. त्या त्यानुसार त्याच्यावर बऱ्याच वेळी काय होतं, ग्रामीण भागामध्ये पेशंट योग्य निदान म्हणजे जाऊ शकत नाही. शहरी भागातल्या पेशंटना जशी सोय असते ती ग्रामीण भागातल्या पेशंटना तसं जाऊ शकत नसल्यामुळे महाराष्ट्र शासनाने उपक्रम उपक्रम राबव राबवला आहे की गावागावात कॅन्सर व्हॅन फिरते पूर्ण राज्यामध्ये, ग्रामीण भागात ही व्हॅन फिरते. तसेच या व्हॅनमध्ये सर्जन डॉक्टर असतात, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर असतात, तसेच लेडीज आपले नर्सिंग स्टाफ असतो, डेंटल डेंटल डॉक्टर असतात. यामुळे लवकरात लवकर ज्यांना ज्या महिलांना स्तनाचा कॅन्सर आहे किंवा गर्भाशय मुखाचा कॅन्सर आहे त्याची आपण बायोप्सी घेणार आहे. तसंच पॅप्समियर आणि व्ही I नावाची टेस्ट करणार आहे. आणि तसेच ज्यांना तोंडाचा कॅन्सर आहे त्यांचं पण आपण ओरल ब्रशिंग किंवा तोंडामध्ये काहीतरी ग्रोथ असेल तर त्याचं पण आपण बायोप्सी करणार आहे. जेणेकरून याचा उद्देश आहे की जेणेकरून लवकरात लवकर ह्या कॅन्सरचे निदान होईल, ग्रामीण पातळीवर निदान होईल. त्यानंतर त्याच्यावर आपल्या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या जी गेल्या काही दिवसापासून व्हॅन फिरते ते सध्या आपल्या वेंगुर्ला तालुक्यात चार चार ठिकाणी व्हॅन जाणार आहे. त्या त्या त्यासाठी आज उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला इथे व्हॅन आलेले आहे. त्या ह्या ह्यामध्ये ज्या निदान होतील, जे ओरल कॅन्सरचे निदान होतील, स्तनाचे कॅन्सरचे निदान होतील किंवा सर्वायकल कॅन्सरचे निदान होतील, यांना आपण सिंधू आपल्या आपण जिल्हा डेरवण येथे डेरवण येथे त्यांना आपण रेफर करणार आहे. तिथे त्या सर्वांचा मोफत तपासणी आणि मोफत उपचार होणार आहे. धन्यवाद.